खर्चाचे.
खर्चाच्या अडचणी. बाबांच्या डोळ्यांना पाणी यायला लागलंय.
माझे मंगळसूत्रे मोडले, मी जोडे मोडले लेकाला शिकायला.
लेकाला शिकवण्यासाठी.
हा, लाईट नव्हती, चिमणीवर अभ्यास करीत होते माझे मुलं.
पण आधी
पाहिजे होतं पण ते लागला नाही. त्याचे वडील वारले आणि मग ते शाळातच नाही गेला. दहावी झाली त्याची की
नंतर शाळेतच नाही गेला.
नाही गेला. 40
नोकरीला लहान मुलगा आहे का मोठा?
लहान आहे.
लहान आहे, म्हणजे मोठ्या भावाने लहान मुलासाठी शिक्षण सोडून दिलं म्हणायचं स्वतःच आणि त्याला शिकवलं.
शिकवलं. हा, आणि त्याला शिकवलं.
सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत आणि इथं आपलं एक बाबा गवत घेऊन गाडीवर चाललेले आहेत. बाबा, तुमचं नाव काय आहे? त्यांची प्रतिक्रिया आपल्याला विचारायची आहे. बाबा, तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मण.
आडनाव?
लक्ष्मण गोविंदराव हिंगणे.
हिंगणे.
हा.
काय शेती करता का तुम्ही?
हा, शेती.
शेतीचं बरं चालू आहे का सध्या?
बरं काय, तोटा काय भरावा लागतोय, नफा भरावा घ्यावा लागतोय काय.
तोटा नफा चालूच आहे.
नफा झालेला तोट्यात गेलाय.
नफा झालेला तोट्यात जाय घालायचं. सरकारकडून व्यवस्थित मदत भेटते का तुम्हाला?
मदत काय आता तेवढं ते दोन आहे.
म्हणजे हमी भाव वगैरे व्यवस्थित भेटतो का?
हा.
भाव भेटतो का पिकाला व्यवस्थित?
नाही नाही नाही, भाव नाही.
नाही भेटत का? आता आपली विधानसभा निवडणुका चालू आहेत सध्या.
हा.
तुम्ही नागरिक म्हणून मतदान करणार आहेत, तर कोणत्या उमेदवाराला पसंती देणार आहेत तुम्ही?
हा. हा, धोंडे साहेबला.
धोंडे साहेबांना तुमची पसंती असणार आहे.
हा. हा.
कशामुळे असणार आहे पसंती त्यांना?
कसं ते म्हणजे आमचं गावचं हीच आहे, नागरिक आहे आम्ही पहिल्यापासून.
तुमच्या गावाचे नागरिक असल्यामुळे.
हा, आम्ही बदलतच नाही, कवाच नाही बदलत.
कधीच बदलत नाही. तर म्हणजे एक शिक्के तुमचं गाव चालतं म्हणायचं त्यांच्या पाठीमागं.
नाही. आता ते गाव तर नाही सांगता येत, पण आम्ही तर करतो.
तुम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा असतो.
हा. हा, 10-12 मत आहे ते.
इकडं काही आपला महिला दिसत आहेत. आजी या बाहेर थोडं. महिला जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये 50%च्या आसपास, म्हणजे 48-49% आसपास महिला मतदार आहेत आणि त्या महिला मतदारांचं मत सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे महिला मतदारांना. त्यामुळं आपल्याला काही आजी दिसल्या तिथं, त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहेत. त्यांचे नेमकं मुद्दे काय आहेत, महिला म्हणून त्यांचे काही वेगळे मुद्दे असू शकतात, त्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजी, तुमचं नाव काय आहे?
जनाबाई आनंदराव बनसुडे.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन.
दोन मुलं आहेत का? काय करतात आता तुमचे मुलं?
साहेब आहेत.
साहेब म्हणजे?
म्हणजे अधिकारी मोठे.
अधिकारी आहेत का?
हा, SP साहेब आहेत.
कोणत्या खात्यामध्ये आहेत? SP साहेब आहेत का?
हा.
बसा इथं 2 मिनिटं बसा. बसा ना तुम्ही पण इकडे बसा. तुमचे मुलगा SP आहेत आणि तुम्ही तुमचे मालक काय करत होते?
हा. शेती करत होतो आम्ही.
शेती करत होतात का?
हा.
शेती करून त्यांना तुम्ही शिकवलं.
हा, शिकवलं.
शेती किती होती तुम्हाला?
थोडी होती आम्हाला 4-5 एकर.
मग एवढं शिक्षण घेताना ज्या खूप दिवस त्यांना शिकवावं लागलं असेल, मग कसं ऍडजस्ट केलं एवढं?
हा, लय दिवस शिकवलं. तसंच केलं आता गरीब परिस्थिती.
म्हणजे शेतीतूनच भागून भागून कामाला जायचं.
हा, शेतीनच कामाला जायचं होतं. हा.
आणि तुमचे मालक काय करायचे?
आमचे मालक भाडं करायचे बैलगाडीचं, नांगरायचे, पाळी घालायचे, असं करायचे काम.
हा, आणि त्याच्यावर मुलांचं शिक्षण केलं. दुसरा मुलगा काय करतो तुमचा?
शिक्षण करायचं. ते बी त्याचे.
ते पण अधिकारी बनले.
हा, ते आधी करायचे.
हे असे आपल्या खेड्यामध्येच असे लोक पाहायला भेटतात की आई वडील काबाड कष्ट करून मुलांना उच्च पातळीवर नेऊन घालण्याचा प्रयत्न करतात.
हा हा.
त्याच्यापैकीच ह्या एक माताश्री इथं बसले आता, ते तुमचे मालक आहेत का?
हा.
या ना बाबा, तुम्ही पण या इकडं.
हा.
आणि असे चांगले व्यक्तिमत्व हे आई वडील घडवतात स्वतःच्या कष्टातून, स्वतःच्या कष्टातून घाम गाळून, स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता लेकरांसाठी झटणारे असे कमीत कमी आई वडील आपल्याला पाहायला भेटतात.
हा. माझे मंगळसूत्रे मोडले, मी जोडे मोडले लेकाला शिकायला.
लेकाला शिकवण्यासाठी.
हा, लाईट नव्हती, चिमणीवर अभ्यास करीत होते माझे.
पण अधिकारी झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं काहीच वाटलं नसेल ना, एकदम आनंदाने भारावून गेला असता.
हा हा, आनंदाने. हा.
आता निवडणुकीचं वातावरण आहे आपल्या इकडं.
हा.
तुम्ही एक चांगल्या परिवार असेल आता तुमचा, मुलं अधिकारी येतं, सुना पण सुशिक्षित असतील सगळ्या.
हा. हा. हा, ते करायचे
तर एकंदरीत तुमच्या मते कुठल्या उमेदवाराला पसंती द्यायला पाहिजे लोकांनी?
हं. धोंडे आमदाराला.
धोंडे साहेबांना.
हा, ते आमच्या मुलांना गावात शाळा आणली, गावगाव शाळा आणली, कड्याला आणली, आष्टीला आणली.
कशामुळं तरी पण? हा, आणि त्या शाळेचा तुमच्या मुलांना शिक्षणासाठी फायदा झाला.
फायदा झाला. आमच्याकडे पैसे नव्हते ह्याला न्यायला, कड्याला जायला पैसे कुठं होते, सायकल नव्हती.
हा, जर समजा मला आता एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतोय की आत्ताची जी शिक्षण व्यवस्था आपली चालू आहे, प्रायव्हेट शाळा जास्त वाढायला लागल्यात लहान असतानापासूनच.
हम्म. हा. हा.
4 वर्षाचं लेकरू झाले की त्याला डुगडुग्यात 10-15 किलोमीटर लोक बिनधास्त पाठवून देतात.
हा, लावतेत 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 ना.
जर असं असतं त्या काळामध्ये तर तुम्ही तुमच्या मुलांना शिकू शकला नसतं.
तर नसतं शिक्षण झालं. नसतं शिकेल, ऊस तोडाय गेले असते ना.
हा, म्हणजे शिक्षणावर प्रभाव पडला असता आणि दोन आपले सामान्य परिवारातले मुलं अधिकारी होण्यापासून वंचित राहिले असते.
हा.
आता आपण त्यांच्या मिस्टर बरोबर बोलू थोडं. तुमचं नाव काय?
आनंदराव नामदेव बनसुडे.
आनंदराव बनसोडे. कसं शिकवण्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी आल्या मुलांच्या शिक्षणासाठी?
खर्चाचे.
खर्चाच्या अडचणी. बाबांच्या डोळ्यांना पाणी यायला लागलंय. खर्चाची अडचणी म्हणजे तुम्ही कसं ऍडजस्ट केलं एवढं करणं?
मंजुरी करून.
मजुरी करून. आणि मुलांनी पण तुम्हाला तसाच प्रतिसाद दिला म्हणायचं.
शिकले ना.
मुलं शिकले, परिवार मोठा, म्हणजे चांगल्या परिवारामध्ये नेऊन ठेवलं तुम्हाला.
हा.
नंतर तर तुम्हाला खूपच आनंद झाला असेल. नाही, रडू नका. जर आपण पाहिलं आत्ता आणखी बऱ्याच असे परिवार आहेत की मुलांना शिकवण्याची फार इच्छा असते पण लोकांकडे पैसे नसतात. आणि त्यामध्ये आता सुरुवात झाली की प्रायव्हेट शाळांना जास्त प्राधान्य देण्यात यायला लागले.
नाही ना.
तुम्हाला असं वाटतंय का त्या गोरगरिबांच्या मुलांचं त्याच्यामध्ये नुकसान होतंय?
होतं ना नुकसान.
जर समजा तुम्हीच तुमच्या मुलांना शिकवताना जर असे लाखांनी जर खर्च मुलगा 5-6 वर्षापासूनच करण्याची वेळ आली असती तर करू शकला असतात का?
नाही ना.
तर ह्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला एक सांगायचे की सरकारने काय करायला पाहिजे तुमच्या मते, या शिक्षण ह्या गोष्टीवर काय करायला पाहिजे?
मुलावर लक्ष द्यायला पाहिजे, शिक्षणावर लक्ष द्यायला.
शिक्षण मोफत ठेवायला पाहिजे का असं प्रायव्हेटायझेशन जास्त वाढायला पाहिजे? याच्यावर पर्याय म्हणून तुम्ही काय पाहता?
मोफत ठेवायला पाहिजे शिक्षणास.
आता समजा इंग्लिश मीडियम आपले प्रायव्हेट आहेत, तुमच्या मते सरकारने त्यांच्या शाळा पण इंग्लिश मीडियममध्ये कन्व्हर्ट करायला पाहिजे का?
हा हा
आणि त्यामध्ये फायदा होईल गरिबांच्या मुलांना.
हा, होईल ना. गरिबाच्या मुलांना शिकवायची ताकद नाही नसते आई वडिलांची.
आई वडिलांची ताकद नसते, नाही.
नाही पुरत. माझीच हाल झाली म्हणूनच रडलो मी.
हा, बरोबर आहे. कारण परिवार चालवायचा, 7-8 लोकांचा परिवार चालवायचा असतो आपला खेड्यामध्ये. सरका थोडं त्यांना बसू द्या, बसा खाली. 7-8 लोकांचा परिवार आपला खेड्यामध्ये चालवायचा असतो. त्या परिवाराचं खाणं पिणं, कपडा लत्ता या गोष्टीच भागत नाहीत आपल्या कष्टामधून.
नाही भाग.
आणि त्यामध्ये जर इतकं खर्चिक शिक्षण आलं तर अडचणी तयार होतात. हे आणि बाबांच्या डोळ्यामध्ये डायरेक्ट पाणी आलं ते जुने दिवस आठवल्याच्या नंतर. तरी पण बाबांच्या मुलांनी असं काही करून दाखवलं की बाबांना आनंदाने त्यांचं मन भरत असेल असं. आता निवडणूक आहे आता विधानसभेच्या, त्या निवडणुकीमध्ये कोणत्या उमेदवाराला तुमची पसंती असणार आहे?
बर. आता उमेदवाराला धोंडे साहेबाला पसंती आहे आमची, बरं का.
हा,
धोंडे साहेबांनी आमची प्रगती केली. ते जर नसतं शाळा काढली तर आमचे मुलं शिकत नव्हते.
म्हणजे त्या शाळांचा तुमच्या मुलांना शिक्षणासाठी फायदा झाला.
इत फायदा झाला.
आता धोंडे साहेबांच्या संस्था बऱ्याच आहेत आपल्या तालुक्यामध्ये आणि हजारो मुलं त्याच्यामधून शिकून आणि लाखो मुलं शिकून गेलेत.
हा, शिकून गेले. हा
बरेच मुलं अधिकारी बनले, काही ते झालं. पण आता जो नवीन चेंज झालेला आहे शाळांमध्ये, तुमची धोंडे साहेबांकडे अशी काही अपेक्षा आहे की त्यांनी त्यांच्या शाळेमधले जी सिस्टम आहे, म्हणजे इंग्लिश मीडियम चालू करणं, सेमी इंग्लिश मीडियम चालू करणं, प्रायव्हेट शाळांच्या तुलनेत शिक्षण द्यायला चालू करणं, हे करावं का?
हा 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 हा, हे करायला पक्ष मला सुद्धा वाटतं करावा फुकट शिक्षण काही.
फुकट शिक्षण करावं, किंवा जरी दुसरे कोणते उमेदवार निवडून आले तरी पण त्यांनी पण याच्याकडे लक्ष द्यावं असं तुम्हाला वाटतं का?
हा हा, लक्ष द्यावा.
याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हा हा, हे आहे माझं म्हणणं आहे.
आणखी तुम्हाला काही तुमच्या मनातली एखादी गोष्ट सांगायची का?
काय नाही सांगायचं आता, काय सांगायचं,
इकडे एक आजी आता, त्यांना आपण विचारणार. आजी, तुमचं काय नाव आहे?
काय सांगायचं,
मांडाबाई प्रकाश सत्रे.
मंदाबाई सत्रे.
हा.
तुम्ही काय शेतीच करता का शेतमजुरी करता?
शेतीच करतो.
कोणते पिकं घेतात शेतामध्ये जास्त?
काय नाही, ती कपाशी घेत होतो आणि गहू.
कपाशीत त्याच्यात आता कष्ट करायला परवडत आहे का?
आता त्याला इलाज नाही, जसं असेल तसं करायचं.
हा, तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन.
काय करतात मुलं?
एक घरीच आहे आणि एक आहे साळाच.
म्हणजे किती वय असेल मुलांचं?
तर किती <laughs> सांगू बाय आता मग काय.
शाळेत म्हणजे शिकतोय मुलगा आणखी का?
नाही, दोन्ही शाळा सोडून झाले.
नाही, त्यांचे लग्न झाले, शिक्षण झाले.
शिक्षण झाले तर शेतीच व्यवसाय करते.
हा, मग तेच काम काय करतात हे विचारतोय मी.
शेतीचा व्यवसाय करतो.
शेतीच संग दुसरं काय.
शेती व्यवसाय करतात का?
हा. हा. हा.
शेती व्यवसाय करतात का तुमचे मुलं पण?
हा.
आता शेती व्यवसायामध्ये जर आपण पाहिलं तर जुन्या तुमची समजा जेवढी जमीन असेल, दोन मुलं म्हटल्याच्या नंतर त्याची विभागणी होणार आणि अर्धी अर्धी शेती होणार.
हम्म. काय 2 एकर 3 एकर आहे.
हा, त्याच्यामध्ये परिवाराचं भागतं का सगळ्यांचं त्या उत्पन्नामधून?
कशाचं बाहेरचं काम करायचं काही, घरचं काही.
हा. आता हे जे लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देणार आहेत, कोणी देऊ समजा, तर ते प्रतिनिधींनी तुम्हाला काम काही जवळ आणून द्यायला पाहिजे असं वाटतं का, की तुम्हाला जवळ काम भेटलं पाहिजे चांगलं आणि त्याचा मोबदला पण चांगला भेटला पाहिजे?
हम्म. हं. काय बोला बाय आता.
म्हणता येणार का?
नाही, तुम्हाला काम उपलब्ध करून द्यायला पाहिजे तुमच्या मुलांना वगैरे चांगलं काम जवळ, चांगला पैसा त्याच्यामध्ये भेटेल असं वाटतं का?
हा. काम हा ना मग. हा मग.
कोणत्या उमेदवार तसं करू शकेन असं तुम्हाला वाटतंय?
आता धोंडे आमदारच.
धोंडे आमदार करू.
हम्म.
ते समजा तुमच्या गावातले पण उमेदवार येतात, बरोबर आहे ना?
हम्म. हा.
इथं आणखी एक आजी आता, आपण त्यांना पण त्यांची प्रतिक्रिया विचारू.
आता मला काय बोलायचं मामी?
नाव काय आजी तुमचं?
गोदाबाई गोविंद फरांडे.
काय करतात तुमचे मुलं?
एक शेती करतो, एक शिक्षक आहे.
एक शिक्षक आहे आणि एक शेती करतात.
हा. हा.
शेती करणारा मुलगा आणि शिक्षक मुलगा या दोघांच्या जीवनामध्ये तुम्हाला किती फरक दिसतो?
हा. हा. आता मस्त फरक दिसतो, मग काय करायचं आता? हं?
शेती करणाऱ्या मुलाने पण कुठंतरी नोकरीला वगैरे लागायला पाहिजे होतं असं वाटतं का तुम्हाला?
पाहिजे होतं पण ते लागला नाही, त्याचे वडील वारले आणि मग ते शाळातच नाही गेला, दहावी झाली त्याची की.
हा, नंतर शाळेतच नाही गेला.
नाही गेला 40 वर.
नोकरीला लहान मुलगा आहे का मोठा?
लहान आहे.
लहान आहे, म्हणजे मोठ्या भावाने लहान मुलासाठी शिक्षण सोडून दिलं म्हणायचं स्वतःच आणि त्याला शिकवलं.
शिकवलं. हा. आणि त्याला शिकवलं.
आता ज्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आमदारकीच्या, त्याच्यामध्ये कोणत्या उमेदवाराला तुम्ही जास्त पसंत करतात?
हम्म. आमदाराला.
आपण कोणत्या आमदाराला?
धोंड्याला, धोंडे आमदार.
धोंडे आमदाराला.
हा.
आणखी तुम्हाला काही सांगायचंय का?
काय नाही सांगत, मग ते आमच्या गावचे तर मग त्यांनाच मतदान आमचं.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर खेड्यातल्या महिला आपल्या कधीच बोलक्या नसतात, तरी पण या आजींनी आपल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि एक चांगलं उदाहरण आपल्याला इथं पाहायला भेटलं. असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ आणि लोकांचे व्ह्यू पॉईंट जे असतात, जिथं आता सध्या यूट्यूबवरच पोहोचतात, चांगले न्यूज चॅनल कधीच लोकांपर्यंत येत नाहीत सध्या. त्यामुळं या लोकांच्या अशा प्रतिक्रिया तुम्हाला जर ऐकत राहायच्या असल्या तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.